कृपा हेअर टॉनिक, आयुर्वेदिक औषधी वनस्पतींचे परिपूर्ण मिश्रण, 100% आयुर्वेदिक.
प्रजासत्ताक दिनी कोकण रेल्वे प्रवासी संघटनेकडून सावंतवाडीत रेल रोकोचा इशारा दिला होता. या पार्श्वभूमीवर अज्ञाताकडून सावंतवाडी स्थानकाजवळ गोव्याकडे जाणारी मंगलोर एक्सप्रेसची साखळी ओढल्याचं समोर येत आहे. सावंतवाडी स्थानकात मंगलोर एक्सप्रेस 6 मिनिटं थांबल्याची बातमी समोर येते. याला रेल्वे प्रशासनानं दुजोरा दिलाय. या गाडीची साखळी अज्ञाताकडून सावंतवाडी स्थानकाजवळ ओढण्यात आली. यानंतर काही वेळानं ट्रेन या ठिकाणाहून रवाना करण्यात आली. सावंतवाडी रेल्वे टर्मिनससाठी कोकण रेल्वे प्रवासी संघटना प्रयत्नशील असून रेल रोकोचा इशारा दिला होता. या पार्श्वभूमीवर ही गाडी या ठिकाणी चेन ओढून थांबवली गेली. त्यामुळे ही चेन का ओढली की प्रवाशांकडून आंदोलनाला समर्थन दिलं असे प्रश्न उपस्थित होत आहेत. तसेच ही चेन का ओढली याबाबतचं कारण अद्याप समजू शकलेलं नाहीये. याबाबत रेल्वे प्रशासनाला विचारलं असता 6 मिनिटं रेल्वे थांबली होती. सकाळी 7च्या सुमारास ही घटना घडली अशी माहिती रेल्वे प्रशासनानं दिली आहे. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.